विषय बोडी भुलले जीव, आता याची कोण करील कीव. नुपजय नारायणी भाव, पावोनी ठाव नरदेह. कोण सुख धरिले संसार. जीव विषयात बोललेत महाराज. याची कीव फक्त संतांना आलेली. संतांनी खूप सांगून प्रयत्न केलाय महाराज आता. होय. आणि एक वारे सुटेल तातडी,
आणि एक वारे सुटेल तातडी,
पाटील बुवाची मग पडेल माडी,
पाटील बुवाची मग पडेल माडी.
याची पाच पोरे लागतील देशोधडी, देशोधडी.
पाच पोरे लागतील देशोधडी, देशोधडी.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा.
ऐकलं तरी दुसरा येईल,
हे जरी ऐकलं तरी दुसरा येईल,
सरते शेवटी बा काळ बांधून येईल,
सरते शेवटी बा काळ बांधून येईल.
एका जनार्दनी बा आमचे काय बा जाईल, आहा. एका जनार्दनी, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, जाईल जाईल जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा.
वाजवितो डुगडुग ऐका,
डुगडुग ऐका,
वाजवितो डुगडुग ऐका,
डुगडुग ऐका.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
बोली बोलो तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोले तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोले तो देखा, बोली बोले तो देखा, बोली बोले तो देखा.
वा वा, टाळी वाजवा, टाळी.
अक्षय, खरं सांग, खालतलच्या मंदिरात आपण पिंगळा म्हणला होता, तूच वाजवायचा, तू एवढूसाच होता तेव्हा. त्याला 14 वर्षे झाले आणि हीच चाल येते. आणि या चालीवर लोक आता पैसे किती कमवायलेत पा. ते तेव्हा केवढूशा असतील, त्या 12 वर्षाच्या आधी मी चाल म्हणलेली, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत तो देखा. मग सांग नाही महाराज, पिंगळा म्हणा. एक मला फोन आला, कोण कोण शिंदे म्हणे महाराज, ते मनावर दातवण घ्या, कुंकू घ्या, मुरड शेंगी, माधवची माये, भाकर वाडे वाडे माया. तो कोण प्रवीण शिंदे हे पा कोण येते, तो येतो म्हणे कीर्तनाला, पण आलाच नाही. बघा न कोण महाराज, चाकुलीची मंडळी आली, मौजाची आली, हे उद्धव महाराज जांभवून आले जिंतूर जवळून. कुठं राहिली ती जांब? स्पेशल कीर्तनासाठी आले. वेळ आहेत का ते जांभवून यायला? जिंतूर पासून 12-13 किलोमीटर आहे महाराज, फक्त कीर्तनासाठी. पॉम्पलेट नाही महाराज, मोबाईलवर कळालं, म्हणले दिनकर महाराजाचं कीर्तन जायचं. सुंदर नियोजन असतं त्यांच्या गावामध्ये. मी कीर्तनाला जातो. भजन करा. विठाला विठाला विठाला. या संसार रूपी वृक्षाला महाराज जीव जन्माला आले, पण माझे ज्ञानोबाराय म्हणले विषयी झाले. ज्यांचा विषय नारायण बनाय पाहिजे. जीव प्रतिज्ञा करून जन्माला आला, घेईन मी जन्म तुझी चरण सेवा किंबहुना एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरितांचे जाळे उगवणे, आठवीन पाय हा माझा नवस, रात्रानी दिवस पांडुरंगाय.
याजसाठी साधावया,
ही प्रतिज्ञा करून जीव जन्माला आलाय, पण बेमान झाला. संत सांगून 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 थकले माय. म्हणून या पिंपळ विषयी जीव जन्माला आले महाराज. पण साधू संतांनी काय केलंय अभंगाच्या तिसऱ्या चरणात?
पैलवरल्या माळी कोला करड काढी, पैलवरल्या माळी कोला करड कांडी, पैलवरल्या माळी कोला करड कांडी, पैलवरल्या माळी कोला करड काळी.
जय हो. ला करडका कोला करडका
पैलवरल्या माळी कोला करड काळी, पैलवरल्या माळी कोला करड काळी, पैलवरल्या माळी कोला करड काळी, पैलवरल्या माळी कोला करड काळी.
ससे ओढीती वेठी रे, ससे ओढीती वेठी रे, ससे ओढीती वेठी रे, डंबाळके उंबराला वाळके, डंबाळके उंबराला वाळके, डंबाळके उंबराला वाळके, डंबाळके उंबराला वाळके.
धन्यवाद शंकर महाराज. डंबाळके म्हणजे संत भरपूर आहेत जगामध्ये. संत काय कमी आहेत का महाराज? हे संताच्या ताकदीवर राम मंदिर झालंय. कोणाच्या ताकदीवर झालंय? संतांच्या ताकदीवर झालंय राम मंदिर. डंबाळून डंबाळून संत आहेत, कमी नाहीत. आणि काकडे बी भरपूर आहेत. आणि काकड्या मंदिराला विरोध करायला विषय माणसं. मी डायरेक्ट बोलणार आहे, कारण मी जेली आहे, मी कैदी आहे, मी एकदा जेल भोगून आलोय. गावातल्या भऱ्यात लोकांना माहित नाही महाराज, मी जेल भोगून आलोय. लोक म्हणते ह्या ना कोणाचा धुरा फोडला जेल भोगून. मी म्हणत नाही कोणाला सांगत. आता माझ्यासोबत आले लोक, ते नंतर आले होते, ते लोक आजही आहेत, काही गेले. मी सांगतो तुम्हाला, 1997ला सत्याग्रह होता दिल्लीला जंतर मंतरवर साधू संतांचा, मंदिर वही बनाएंगे. आम्हाला अटक केली. अटक म्हणजे आम्ही जिथं कार्यक्रमाला गेलो तिथून त्याच्या गाडीत बसवलं आणि आमच्या जागेवर नेऊन सोडलं. पण रेकॉर्ड तर लागलो ना आम्ही, एवढे कुठं जेलात बसवतील नेऊन. 1997ला दिवा लावला आम्ही, पण प्रकाश या वर्षी पडला.
हाय कोणाला माहित आम्हाला जेल झालेला आहे. आता सांगतो तुम्हाला, त्याच्या अगोदर त्याच्यानंतर 3 वर्षानं पुन्हा दिल्लीला जायचं होतं. गावात चर्चा झाली, दिल्लीला जायचं दिल्लीला जायचं. प्रसाद महाराज 110 लोकांची यादी झाली. आत्ता लोक सांगितलं नाही, पण आता सांगतो कीर्तनात. 110 लोकांची यादी झाली, निघायचा दिवस ठरला. <laughs> फोन नव्हते तो एक आला, महाराज मग नाही जमत. मला काय झालं, मग म्हातारी नाही म्हणायला. याच्या म्हातारीचे कान दुसऱ्यान भरले. येडी झाली काय गंगू भाभी, बाम टाकतील तिथं मारून टाकतील. पोरग जाऊ द्याली दिल्लीला, जाऊ दे नका. 100 कटले आणि 10च राहिले.